जो काल चार्ट शेअर केलेला होता BANKNIFTYचा, त्यात आपण बघितलं होतं की एकोणपन्नास हजार जो एक चांगला रेजिस्टन्स आहे, पुढे एकावन्न बावन्न हजार रुपये पण फिगर येऊ शकते जर का ब्रेकआउट झालं तर. सेम आता आपल्याला जे ते कॅशमध्ये तर कळलंच आहे की आपण शेअर्स नॉर्मली एक दोन शेअर्स विकत घेतो आणि विकतो, पण आता जेव्हा लॉटमध्ये घेण्याची वेळ येते तेव्हा काय करायचं? जे बऱ्याचशा जणांनी ऐकलेलं आहे की अनलिमिटेड लॉस होऊ शकतो फ्युचर आणि ऑप्शन सोबत, ते कंट्रोल कसे करायचे, त्यातलं ही पहिली सिरीज आहे. आणि या पहिल्या सिरीज मधला पहिला चार्ट आहे तो आहे BANKNIFTY, आणि त्यात पण पहिली स्ट्रॅटजी आहे थ्री लेग स्ट्रॅटजी. या थ्री लेग स्ट्रॅटजी मध्ये काय करतो आपण, एक BANKNIFTYचा फ्युचर बाय केला, राईट, डिसेंबर एंडचा, तसंच एक पुट बाय केला, कुठलाही असू द्या, तो फोर्टी सिक्स थाउजंडचा घेऊ आपण थाउजंड पॉईंट खाली, आणि याच्यात एक कॉल सेल केला तो फोर्टी नाईन थाउजंडचा करू, जेणेकरून एक दोन हजार वर. जर बघितलं इथं मॅक्स प्रॉफिट येतो एकवीस हजार, मॅक्स लॉस म्हणजे किती काही जरी झालं, इथून शून्य जरी झालं BANKNIFTY तरी तुमचा मॅक्स लॉस किती राहणार, फक्त आणि फक्त तेवीस हजार रुपये राहणार आहे. आणि इथून पुढे जर एक लाख जरी गेलं BANKNIFTY तरी हा प्रॉफिट किती राहणार आहे, एकवीस हजार फक्त. तर या दोन गोष्टी, याला लागणारं मार्जिन अवेलेबल, फंड्स निडेड, म्हणजे जेव्हा तुम्ही ही सगळी गोष्ट करून येणार तेव्हा तुम्हाला फक्त छप्पन हजार रुपयात हे काम होईल. जसं आपण इथं बघतोय फ्युचर बाय केला, कॉल पुट बाय केला आणि कॉल सेल केला. आता मला हा लॉस कमी करायचा आणि प्रॉफिट वाढवायचा आहे, तर याच्यासाठी काय करू शकतो मी, याला अजून कमी कमी पद्धतीत म्हणजे जवळपास सपोज शेहेचाळीस हजार पाचशेचा पुट बाय करून घेऊ. शेहेचाळीस हजार पुट बाय केल्यानंतर किती झाला, मॅक्स लॉस जो झाला तो सतरा हजार रुपये झाला आणि मॅक्स प्रॉफिट किती झाला, वीस हजार रुपये. जेव्हा मी ह्या गोष्टी करतोय तेव्हा एक विषयी गोष्ट अशी राहणार आहे की एकशे पंच्याऐंशी रुपये मी खिशातनं देतोय तर ते का द्यायचे. हा, त्यासाठी मी काय केला, कॉल सेल केला. कॉल सेल केल्यामुळे काय आलं, माझा थिटा आणि डीके जो आहे तो एकदम कमी होऊन गेला. जर मी कॉल सेल केला नसता तर मला डेलीचा डीके जो आहे जवळपास तीनशे रुपये भरायला लागला असता. तोच मी ऍड केला तर फक्त आणि फक्त पाच ते सहा रुपये माझ्या याच्यात जाणार आहे. आणि अजून म्हणजे जर याला आपण कमी कमी करत गेलो तर आपला मॅक्सिमम लॉस पण कमी झाला, मॅक्स प्रॉफिट पण कमी झाला. पण याला जेवढं जेवढं दूर आपण घेऊन जाऊ, आता सपोज पंचेचाळीस एकोणपन्नास हजार पाचशेचं केलं तर सतरा हजार रुपये मॅक्स लॉस होऊ शकतो, अठरा हजार रुपये, आणि मॅक्स प्रॉफिट जो आहे तो सत्तावीस हजार रुपये सत्तावीस हजार रुपये होऊ शकतो. तर असेच काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आता आम्ही घेऊन येणार आहोत तुमच्यासाठी हेजिंगवर. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.